नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर शाळेतून आल्यावर संचूची तब्येत थोडी बरी वाटत नव्हती. सर्दी खोकला फार झाल्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तर हॉस्पिटलमध्ये होती प्रचंड गर्दी. तर संचूचा नंबर लागेपर्यंत संचूची चालू होती इथे मस्ती. त्यानंतर दवाखाना झाल्यानंतर लागली होती आम्हाला प्रचंड भूक. त्यानंतर तसेच आम्ही हॉटेलला गेलो आणि हॉटेलमध्ये खूप छान अशी लाईटिंग वगैरे केलेली होती. तर जेवण येईपर्यंत संचूची आणि माझी इथे आम्ही चाली पोज देऊन फोटो काढणं चालू होतं. त्यानंतर जेवण झाल्यानंतर हॉटेलमध्ये जो पाळणा होता त्यामध्ये बसून आम्ही 5 ते 10 असे झोके घेतले. त्यानंतर संचूने स्लाईडवर खूप अशी मजा केली. त्यानंतर घरी आल्यानंतर संचूचं आलं होतं पार्सल. तर संचूला मी ऑर्डर केलं होतं शॅम्पू आणि कंडिशनर. तर हे लिटल रिच्युअलचं मी इथे संचूसाठी शॅम्पू आणि कंडिशनर इथे ऑर्डर केलेलं आहे. तर संचू पार्सल आल्यानंतर खूप अशी खुश झालेली आहे. संचूने तिचे दोन्ही पार्सल असे हातामध्ये घेतलेले आहे. त्यानंतर मी तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हा आहे शॅम्पू आणि हे इकडं आहे कंडिशनर. तर संचूचं हे शॅम्पू आणि कंडिशनर आता संचूचे हेअर वॉश करण्यासाठी आलेलं आहे. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. Thank you.